किती पण पाऊस पडला तरी आम्ही थांबणार नाही. तर पोस्टमॅन आले आपल्या जुन्या पोस्टमॅनची किंमत अजून माहिती नाही लोकांना, पण खूप मोठी आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी बघू शकता, कोल्हापूरची महालक्ष्मी. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. तर नवरात्री सुरू झाली आहे, तर आज आहे आमच्या इकडे फॅन्सी ड्रेस आहे, तर तुम्हाला मी दाखवणार आहे. आता पाठी बघू शकता, आता ही वरतून पण पाऊस सुरू झालेला आहे, एकदम जोरात पाऊस आहे. फॅन्सी ड्रेसची पोरं आलेली नाहीत. पहिला आता आपण जाऊया, दर्शन घेऊया देवीचं, मग सुरुवात करूया गरबाला आणि तसं हळूहळू करून आपल्यासोबत जे पार्टिसिपेट आहेत ते येतील, मग त्यांना दाखवू आपण कसं असेल. चला आता माझ्यासोबत. पावसाने पूर्ण गरब्याची लावलेली आहे, बघू शकता इथे फुल पाऊस चालू आहे. स्पर्धक यायचे बाकी आहेत, कारण की पावसाने पूर्ण वाट लावलेली आहे. आपला पहिला गरबा रसिक गरबा खेळणारा आलेला आहे, बघू शकता किती लहान आहे. तर आपल्याकडे ना, तू काय बनलाय? संभाजी महाराज ना, संभाजी. तर हा बघू शकता आपला एक कृष्ण बनलेला आहे, आपला छोटा कृष्ण तयार झालेला आहे. तर तू काय बनलाय?
जोकर.
जोकर बनलाय. तर जोकर सारखं काहीतरी करून दाखव. तर हा यश कोकाटे आणि तो जोकर बनलाय. तर आता आपण पुढे जाऊया.
स्पर्धेत भाग घेणार आहेत त्यांनी लवकरात लवकर मंचकाजवळ यायचं आहे.
तर तुझं नाव सांग आणि तू काय बनले ते सांग.
माझं नाव जान्हवी राकेश वांजरे.
सर्वांना विनंती आहे, सर्व सर्व स्पर्धकांची नाव नोंदणी
मी मंजुलिका म्हणले.
तर ही मोंजलिका बनलेली आहे, बघा कसं मस्त दिसते.
करायची आहे. चेतन पानसे, हितेश शिंदे इथे उपस्थित आहेत.
हे बघा मोंजलिका.
जेवढेही बाल कलाकार असतील
चला आता आपण पुढे जाऊया. हा बघा, तर हनुमान आलेले आहेत, लहान हनुमान आलेले आहेत.
व अजून.
आज लवकर नीट नीट. तू काय, तुझं नाव सांग आणि तू काय बनले ते सांग.
माझं नाव त्रिशा गणेश आहे. मी फौजी बनली आहे.
फौजी बनली आहे. तर बघू शकता त्रिशा कशी मस्त बनली आहे, दाखव. फौजी बघा आपले.
तर परी तू काय बनली आहे? भाजीवाली, भाजीवाली बनली आहे परी. भाजी दे भाजी. तर आता आपल्याकडे ना अजून एक स्पर्धक आहे. तुझं नाव सांग आणि तू काय बनलाय सांग.
माझं नाव आहे श्रवण मंगेश शिंदे. मी बनला आहे संभाजी महाराज.
अतिशय छान अशा स्वरूपामध्ये वेशभूषा मांडण्यात आलेली आहे.
तर संभाजी महाराज बनलेत. जसं आपण बघितलं होतं पिक्चर मध्ये सेम तसाच दिसतोय.
श्रवण मंगेश शिंदे, हिंदू भूषण, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आपल्या समोर उभे आहेत.
तर आता आपण थोडे क्लोजअप शॉट पण घेऊया यांचे. तर छत्रपती संभाजी महाराज बघू शकतो आपण, ते भर पावसात भिजतायत.
साक्षात संभाजी महाराजांचं रूप इथे दिसण्यात येत आहे. त्याचबरोबर विकास शिंदे यांचं क्रिश शिंदे हनुमान बनलेले आहेत.
जसं संभाजी महाराजांनी आपल्यासाठी केलंय तसंच हे वेशभूषात पण हा करतोय. तुम्ही बघू शकता केवढा पाऊस चालू आहे आजूबाजूला.
खूप छान लिटिल हनुमानच्या स्वरूपामध्ये दिसतंय.
आजूबाजूला तुम्ही बघू शकता कोणच नाहीये, फक्त एकटाच उभा आहे तो पावसामध्ये पूर्ण.
इथे छोटे संभाजी महाराज सुद्धा अवतरलेले आहेत.
तुम्ही बघू शकता पूर्ण एकटाच उभा आहे संभाजी महाराज. काय काय बोलू शकतो आपण त्यांच्यासाठी?
स्पर्धकांनी या स्पर्धेचा आनंद घ्या आणि सोबत पावसाचाही आनंद घ्या.
तर बघू शकता संभाजी महाराज, हे बघा लुक बघा, बघू शकता एकदम कसा दिसतोय. कोल्हापूरची महालक्ष्मी बघू शकता, कोल्हापूरची महालक्ष्मी.
खूप म्हणजे खूप टॅलेंटेड.
तर लहान पोरं बघा, एक से एक कलाकार आहेत.
मला असं वाटतं निशांत बाणे असावा.
सांग,
माझं नाव जिया रमेश वानले. मी बनली आहे छावा.
तर ही छावा बनलेली आहे, बघू शकता. तर हा पूर्ण ग्रुप आहे. तुम्ही लोक काय बनलाय?
कॉन्सर्टला असतात ना, कॉन्सर्ट.
तर कॉन्सर्ट वाले आहेत, त्या बघू शकता एकदम वेगळे वेगळे वेशभूषा केलेल्या आहेत सर्व. तर पोस्टमॅन आले आपल्या जुन्या पोस्टमॅनची किंमत अजून माहिती नाही लोकांना, पण खूप मोठी आहे. बघू शकता पोस्टमॅन आलेले आहेत आपले.
हे लेटर आलं सनद सनद दीपक सनद कुठे राहतात?
दीपक सनद पुढे राहतात, पुढे.
तिकडे राहतात.
हा तिकडे नाव द्या आपलं. हा तर स्पर्धामध्ये प्रचंड एकदम भारी स्पर्धा होते. आता बघूया अजून येणार आहेत. तू काय बनलाय? कवठा महाकाल. कोण कोण? कवठा महाकाल. तर ऐकला, कवठा महाकाल बनलाय. मंगू हा बघू शकता एकदम छोटा कृष्ण कन्हैया. वारकरी बघू शकता, वारकरी, छोटा वारकरी एकदम भारी बनलाय. काय बनलाय तू?
नरसिंहा.
नरसिंहा.
हा, माझं नाव आहे जय
तुझं नाव काय? तर आपण बघू शकतो दक्ष काय बनलाय. काय बनलाय तू?
नरसिंहा.
तर नरसिंहा बघा, बाळ इकडे बघा, बाळ गोविंद.
स्वामी समर्थ आले, स्वामी समर्थ. ए, इकडे स्वामी आले बघा. किती पण पाऊस पडला तरी आम्ही थांबणार नाही. तुझं नाव? तर हिचं नाव प्रियांशी आणि भारत माता बनले. बघू शकता, तिरंगा घेऊन मस्त फिरते. भारत माता की जय. स्वामी समर्थ बघा, स्वामी समर्थ.
तुझं नाव काय आणि तू काय बनलेली? कशी भाजी विकतेस? बोल, भाजी घ्या भाजी. हा.
हे त्यांना पुढे बोलव, दिसले पाहिजे ना. तर बघू शकता एवढे सर्व स्पर्धक होते इथे. हे बघा,
आणि आपले विजय सरकोल सर तसेच धर्मेंद्र सर यांनी आम्ही यांना संध्याकाळीच फोन केला. अजय विजय आम्ही सर्व बसले होते, तेव्हा सांगितलं की सर तुम्हाला आपला स्पर्धा आहे, तर या ठिकाणी तुम्हाला परीक्षक म्हणून यायचं आहे. तर त्यांनी काही म्हणजे वेळ न घेता सांगितलं की आम्ही येतो इथे. तर सर्वात पहिलं मी सर्व वेशभूषा स्पर्धकांना विनंती करतो की त्यांचं जोरदार टाळ्याने स्वागत करूया आपण. आपण पारितोषिक काढलेले आहेत गणपती सजावट स्पर्धेमध्ये. तर तृतीय क्रमांक आहे अष्टविनायक, ज्यांनी गणपती बाप्पाच्या ह्याच्यासाठी केलं होतं, संदेश धनावडे. कुठे असतील त्यांनी 3 नंबरचे पारितोषिक घेऊन जायचं आहे. गणेश उत्सव घरगुती स्पर्धेचं प्राईज आहे. सुरेश पवार आणि रमेश सावंत यांना विनंती करतो की त्यांनी द्यायचं आहे. सुरेश पवार या सार्वजनिक गणेश उत्सव स्पर्धेमध्ये ज्याचा प्रथम क्रमांक आला होता
अनिकेत कोलेकर.
अनिकेत कोलेकर.
कोलेकर.
आणि त्याचा आपल्याला श्री स्वामी समर्थांचा मठ बनवला होता, तर त्यांचा प्रथम क्रमांक धर्मेंद्र सर असं
आणि असंच थांब.
न्यू बॉर्न बेबीमध्ये सेकंड प्राइज आहे ध्रुवीश पानसे. न्यू बॉर्न मध्ये प्राण सावंत फर्स्ट प्राइज. सावंत.
इथे बघा.
जरा टाळ्या वाजवा. Second prize Shri Shinde. Shri Shinde. टाळ्या टाळ्या टाळ्या. Sane third prize Swaransh Pansare. Third prize पारितोषिक निशांत बाने. जय माता दी. फार फार मेहनत केली देवीला हातात धरून फार मेहनत केली. Standard first to third prize Jiya Wanjale. First prize Smaran Dhanawade.
सेवन स्टँडर्ड पर्यंत आपला थर्ड प्राइज आलेला आहे जान्हवी वांजले, मॉन्जलिका. Third prize, third prize. Second prize आहे क्रिशिव धनावडे, श्री स्वामी समर्थ. Krishiv Dhanawade, second prize. Chhatrapati Sambhaji Maharaj की, छत्रपती शिवाजी महाराज की.
एक सेकंड, एक सेकंड.
हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा.
Second prize. Dialogue, एक डायलॉग झाला पाहिजे.
चला चला घरी.
पुढच्या स्पर्धक, त्याचं नाव आहे मंगेश शिंदे. कवट्या महाकाळ, कोविड मधला कवट्या महाकाळ. ते स्पर्धा खूप जास्त होते, त्याच्यामुळे आपल्याला नंबर काढलाय. खूप मोठं नाव आहे, खूप मोठं. सॉरी सॉरी, सीताराम साने. स्पर्धेची शोभा वाढवली, आभार. मंडळाच्या वतीने तुमचं हार्दिक स्वागत. Thank you, धन्यवाद इथे आले.
तर आजसाठी इतकाच व्लॉग होता. तर उद्यापासून स्पर्धा पण सुरू होणार आहे, तर उद्याचा व्लॉग पण बघायला विसरू नका. आतापर्यंत एवढाच होणार आहे. तर बाय.
गाईज, ज्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी please follow, like and subscribe करा. आयुष आमचा खूप मेहनत घेतोय चॅनलला पुढे वाढवण्यासाठी, प्लीज त्याला प्रोत्साहन करा. Thank you.